ऐसा आमचे मोरे बुवा आणि आमचे कराटे बुवा यांची एकदम जबरदस्त जुगलबंदी चालू आहे महाराज ती आमचे जयवंत चव्हाण आणि सुधाकर भाई सुरवे यांच्या माध्यमातून प्रभाकर मोरे दत्तू मोरे दिगंबर नाईक अशा आमच्या सारख्या बारीक बारीक कलाकारांची हजर लावून एकदम जल्लोषात शिवाजी मंदिर दनानंद सोडत महाराजा दरवेळेस खयचे कार्यक्रम असतात तर सगळ्या कोणी माणसाल का एकत्र एक येण्याची बुद्धी दि महाराजा आज समजा शिवाजी मंदिर मध्ये शंभर लोक असतील तर पुढच्या डबलबारीच्या वेळात ती साडे सातशे महाराजा प्रत्येक वेळा कोकणात तो माणूस एकटून कोकणी माणसासाठी आणि कोकणासाठी झटण्याची त्यांना बुद्धी दि महाराजा आणि ह्या सगळ्या घडवून आणताना ह्या घडवून आणण्यासाठी ज्यांच्यानी ज्यांच्यानी म्हणजे आमचं कायम फोन झाली ना आमचं कद सुखी कार्यकर्ते आणि निरोगी ठेव जा। जास्तीत जास्त लोकांना आमचे हे आता कलगी तुरुंग आमची डबल मारी ही ठेवण्याची बुद्धी महाराजा सगळ्यांना सुखी समृद्धी भरभरीत ठेवून सगळ्यांना जीवनावश्यक वस्तू रास्त दरात महाराजा पिंपळात लाव पिंपळात चाल वडाक लाव त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा अंधार मिळत नाही महाराज वाचा आणि एकर एकाच्या एकवीस कर पाचाचे पंचवीस कर असलेल्या नसलेल्या सगळ्या कोकणी लोकांना सुखी ठे आणि आमच्या कोकणच्या नाव ह्या महाराष्ट्रात नाही देशात नाही तर जगाच्या पटलावरती असा सर्वोच्च जाऊन दे रे महाराजा धन्यवाद जय जे जय महाराष्ट्र जय कोकण